नमस्कार मंडळी, तर मी आजपर्यंत तुमच्यासोबत भरपूर चटण्यांची Recipe शेअर केलेली आहे. तर आजही आपण जी चटणी बनवणार आहोत तर त्याचेही आपल्याला भरपूर फायदे मिळतात. जसं की ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं, तसंच केसांच्या काही समस्या असेल तर त्याही दूर होतात. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीला मी काही कढीपत्त्याची छान हिरवीगार पानं घेतली, त्याला स्वच्छ धुवून घेतलं. नंतर खोबऱ्याचा किस घेतला, कढईत तो छान भाजून घेतला, थोडं तेल घातलं, त्यामध्ये शेंगदाणे परतून घेतले, नंतर डाळवा, थोडीशी उडीद डाळ या सगळ्या गोष्टी परतून घेतल्या. नंतर धने व जिरं तेही थोडं परतून घेतलं. शेवटी कढीपत्त्याची पानं घेतली, त्याला छान क्रिस्पी क्रंची होईपर्यंत त्यालाही परतून घेत. परतलेले सर्व पदार्थ थोडा वेळ थंड होऊ द्यायचे. नंतर त्यात आवश्यकतेनुसार तिखट, मीठ व थोडीशी चिंच घालायची व त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पल्स मोडवरती चालू बंद करत ही चटणी फिरवून घ्यायची. बघू शकता चटणीचा रंग किती छान आलेला आहे. याचे भरपूर फायदे आपल्याला मिळतात. तसेच ही चटणी 2 महिने फ्रीजमध्ये छान टिकते. तर बनवताय ना तुम्ही?